माळी महासंघातर्फे भिडेवाडा ते गंजपेठ येथील महात्मा फुले वाडा समताभूमी अशी भव्य फुले दाम्पत्य सन्मान रॅली काढण्यात आली. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे खुली केली. या ऐतिहासिक घटनेला आज एकशे शहात्तर वर्ष पूर्ण झाले. दरवर्षी या निमित्तानं माळी महासंघातर्फे फुले दाम्पत्य सन्मान रॅली काढण्यात येते. यावेळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश ठाकरे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अरुण भाऊ तिखे, माजी आमदार कमल ढोले पाटील, पुणे शहर अध्यक्ष दीपक जगताप, आमदार रवींद्र धंगेकर, माजी महापौर वैशाली बनकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस वसंत मोरे, माजी आमदार मोहन जोशी, पुणे शहर सरचिटणीस गिरीश झगडे, माळी महासंघाचे पुणे शहर उपाध्यक्ष रवी सहाने, पुणे शहर उपाध्यक्ष सचिन शिवरकर, पुणे शहर खजिनदार राजेंद्र लडकत, माळी महासंघाचे विश्वस्त संतोष जमधडे, कसबा विभाग प्रमुख आरती सहाने, कात्रज विभाग प्रमुख सीमा शिवरकर आदी उपस्थित होते. दगडूशेठ गणपती मंदिरासमोरील भिडेवाडा येथून या रॅलीला प्रारंभ झाला. यानंतर पुढे शिवाजी रोड मार्गे फडगेट पोलीस चौकी येथून डाव्या बाजूने गंजपेठ पोलीस चौकी आणि महाराणा प्रताप रोडने गंजपेठ येथील महात्मा फुले वाडा अर्थात समताभूमी येथे ही रॅली संपली. या ठिकाणी सर्व फुले प्रेमींनी फुले दाम्पत्याला अभिवादन केले. या महारॅलीत नायगाव येथील सावित्रीच्या लेकींचे ढोल पथक, परिंचे येथील गावकऱ्यांचे ढोल पथक, ठाणे आणि पवना डॅम येथील ढोल पथके सहभागी झाली होती. रॅली मार्गावर भव्य रांगोळी, सुशोभित रथ, महिलांचा आणि फुलेप्रेमी समाज बांधवांचा सहभाग हे या रॅलीचे वैशिष्ट्य ठरले.
गेल्या नऊ वर्षापासून सातत्याने भिडेवाडा राष्ट्रीय स्मारक व्हावं याकरता माळी महासंघातर्फे मोठ्या प्रमाणात लढा आम्ही देत आहोत. या लढ्याला आपल्या सर्वांच्या साथीने यश प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे हा विजय जल्लोष आहे. ही महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जी मुलींची पहिली शाळा भिडेवाड्याला सुरू केली होती, त्यांच्या सन्मानार्थ ही रॅली आहे आणि त्यांना एक प्रकारे मानवंदना आम्ही दरवर्षी या ठिकाणी देतो.